तर नोकरीच्या शोधात असलेल्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. एसटी महामंडळ म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात सतरा हजार चारशे पन्नास पदांची एक मेगा भरती होणार आहे आणि ही भरती लवकरच घेतल्या जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, त्यानंतर तुमची वयोमर्यादा काय असणार आहे, तुमचा पगार कशा प्रकारचा असणार आहे, तुमची जी संपूर्ण निवड प्रक्रिया ती कशा प्रकारची असणार आहे, त्यासोबतच कोणकोणती पदे भरल्या जाणार आहे, संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, तर अर्धवट ज्ञान हे घातकच असते, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पाहत चला. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक सुवर्ण संधी, एसटी महामंडळात काम करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. सतरा हजार चारशे पन्नास पदांची बंपर भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर यासाठी विशेष पदभरती ती दोन पदासाठी असणार आहे, चालक आणि वाहक. वाहक या पदापेक्षा चालकांची पदसंख्या ही भरपूर असणार आहे. तर यासाठी तुमची शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, तर सर्वप्रथम पाहून घ्या, तुमची शैक्षणिक अर्हता चालक आणि वाहक पदासाठी काय असणार आहे, फक्त दहावी पास. त्यानंतर चालक या पदासाठी काही तुमच्याकडे विशेष अर्हता असणे गरजेचं आहे. तुमच्याकडे वैध ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे तीन वर्ष विना अपघात अनुभव प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. तुमच्याकडे तीन वर्षाचं driving licence, heavy driving licence असणे गरजेचं आहे आणि बॅच बिल्ला सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे वाहकासाठी फक्त दहावी पास असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे वाहकाचा बॅच बिल्ला, वाहकाचा वैध परवाना सुद्धा असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर तुमचं जे वयोमर्यादा असणार आहे एकवीस ते अडतीस तुमची वयोमर्यादा असणार आहे आणि जे कॅटेगरीनुसार तुमच्या वयोमर्यादेत सूट असणार आहे. त्यानंतर तुमची जी वेतन श्रेणी असणार आहे तीस हजार प्रति महिना असणार आहे. त्यानंतर अशी माहिती समोर येत आहे की तीस हजारापेक्षा जास्त सुद्धा तुमचं वेतन असण्याची शक्यता असणार आहे. तर पगार तुमचा चांगला असणार आहे. शैक्षणिक अर्हता सुद्धा जेमतेम सर्वाकडेच असणार आहे ही.
आणि ड्रायव्हिंग लायसन्स हेवी ज्याच्याकडे असणार आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे, कारण की ड्रायव्हर या पदाच्या जागा ह्या भरपूर असणार आहे. तर यासाठी लवकरच एक जाहिरात प्रसिद्ध होणार असल्याची माहिती समोर येत आहे. जे टेंडर होतं ते टेंडर सुद्धा निघालेलं आहे आणि ही भरती प्रक्रिया प्रायव्हेट कंत्राटी पद्धतीने होणार आहे. तुमची निवड प्रक्रिया जी आहे ती कंत्राटी पद्धतीने होणार आहे. तुमच्या कामावरून तुम्हाला परमानंट करण्यात येणार आहे. तर सध्या सर्व जे धागेदोरे असणार आहे ती प्रायव्हेट कंपन्यांच्या हाती असणार आहे. जे प्रायव्हेट कंपनी ज्या प्रायव्हेट कंपनींना एस टी महामंडळ टेंडर देणार आहे त्या सर्व त्यांच्या हाती सर्व हे धागेदोरे असणार आहे. तर यानंतर तुम्हाला जर काही सविस्तर माहिती पाहिजे असेल, उदाहरणार्थ चालकासाठी कशा प्रकारचा पेपर असणार आहे, वाहकासाठी कशा प्रकारचा पेपर असणार आहे, तुमची ड्रायव्हिंग टेस्ट कशी असणार आहे, तुमच्याकडे काय काय परवाने असणं गरजेचं आहे, वाहकाच्या काय जबाबदाऱ्या असणार आहे, तिकीट कसं द्यावं, वाह आपलं प्रवाशांना कसं हँडल करावं, काय मुलाखती दरम्यान माहिती विचारणार आहे, याची जर तुम्हाला सविस्तर माहिती लागत असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे. या संदर्भात एक सविस्तरपणे आपण व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे मी सर्व माहिती काही यात सांगितलेली नाही. तुम्ही जशी मला कमेंट कराल तसा तुमच्यासाठी एक जबरदस्त व्हिडिओ बनवून तुम्हाला मी देणार आहोत. तर आपल्या चॅनलवर एसटी महामंडळ भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती व तसेच ज्या भरती प्रक्रिया ह्या बारावीच्या बेसवर राबवल्या जात असतात त्या सर्व भरती प्रक्रियेविषयी सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ गरजू मुलांपर्यंत शेअर करा. ज्या मुलांची इच्छा असेल, ज्या उमेदवारांची इच्छा असेल एसटी महामंडळात काम करण्याची, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त अपडेट सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.